गुड मॉर्निंग, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहावा, हसत राहावा आणि आजचा असा हसत हसत स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहावा, जे की आज आम्ही जाणार आहोत महाबळेश्वरला. गावाकडे सप्ताह आहे, 3 दिवसाचा असतो, पण आज आम्ही सेकंड दिवशी चाललोय, कारण काल पियुष दादांच्या शॉपचं ओपनिंग झालेलं, त्याच्यामुळं काय काल जायचं होतं ते राहून गेलं. तर आता आज आम्ही चाललोय. तर सकाळ सकाळ माझी नाश्त्याची तयारी चालली आहे. तर बघा मी नाश्त्यासाठी बनवते मस्त असा डोसा चटणी. <laughs> आणि मग अशी शंभूला मी म्हटलं डोसा चटणी बोलवते, तर तो लगेच पुढे गाणे म्हणतो. शंभू कोणतं सॉन्ग बोललास तू? डोसा,
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
<laughs> लगेच पुढचं चालू. तर आता निघायचंय, बॅग वगैरे पॅक करायचे, पण म्हटलं तोपर्यंत नाश्ता करून घ्यावं. आणि आहो गेलेत बांधकामावरती, त्यांना पण कॉल केला, ते येतात नाश्त्याला, तर नाश्ता करतो, मग पुढे बॅग भरून निघायचं. तर असंच पुढे कंटिन्यू बघा, जे की इथून पुढचे ब्लॉग तुमच्यासाठी खूप सारे इंटरेस्टिंग असणार आहे. चला.
डोसा, इडली, काय अजून?
सांबर, चटणी चटणी.
डोसा. अरे करपला काय का असत असतो? हा.
तसंच असतो.
आणि किती वेळ लावणार आहे तो अजून?
झालं झालं, तुमचं पण कवा झालं, अजून मला खायचंय ना.
नाश्ता बिष्टा सगळं. तुला खायचं आहे?
नाही, मी उपवासच राहते.
कशाला? अरे तू नसतं खायचं, आम्ही दोघांनी खाल्लं की तुझं पोट भरलं पाहिजे.
हो, तर कसं झालंय? खाऊन बघितलं का?
मस्त झालं, थोडासा मस्तच झालाय बरं का. हे थोडा खाल्लेला हे काय.
थोडासा मस्त झालाय का?
चटणी भारी झाली आहे, खोबरं बिबरं खाऊन.
Thank you.
ठीक आहे, आवर.
आवरा आवरा, तुम्ही घ्या खाऊन.
अरे किती वेळ झाले रे आवरते?
नाव काय झालं की थोडं.
दोनच बॅग होय?
हा, आणि ही तिसरी,
आणि हो काय विषय? ही एक बॅग.
ही तिसरी एक छोटीशी बॅग. तर बघा, तुम्हाला माहिती आहे की मी कुठेही जाताना माझं क्युअर स्किनचं प्रोडक्ट काय माझ्यासोबतच असतं. तर आधीचं जे तुम्ही माझं रेग्युलर बघत होता तर तो बॉक्स वेगळा होता, तसं पॅकिंग वेगळं होतं, ते 1500चं किट होतं. पण ह्या वेळेला मी आहे ना हे वेगळंवालं किट ऑर्डर केलंय, म्हणजे मला हे झालंय, सजेस्ट झालंय. तर आता सगळ्यात आधी मी तुम्हाला हे सांगते की काही लोक नवीन असेल, जे फर्स्ट टाइम ब्लॉग बघत असेल, त्यांना समजणार नाही की हा काय प्रकार आहे. तर हे क्युअर स्किनचे प्रोडक्ट आहेत आणि हे ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला क्युअर स्किनचं ॲप तुमच्या अँड्रॉइड किंवा आयफोनमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन ॲप डाउनलोड करावं लागतं. डाउनलोड केल्याच्या नंतर मोबाईल नंबर टाकून, नेम, एज, जेंडर वगैरे टाकून रजिस्ट्रेशन करायला लागतं. तिथं तुम्हाला काही ऑप्शन येतात स्किनचं किंवा हेअरचं, तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर मी तरी स्किनचेच प्रोडक्ट यूज करत आहे, कारण मला स्किनचा प्रॉब्लेम आहे. तर तिथे ते सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला काही आन्सर्स, क्वेश्चन्स विचारले जातात. तिथं वन बाय वन त्यांचे आन्सर दिल्याच्या नंतर फायनली तुमच्या फेसचा फोटो क्लिक करायचा असतो. साईड फोटो क्लिक केल्याच्या नंतर त्यांचे डॉक्टर्स आहेत ते तुमच्या स्किनला ॲनालिसिस करतात आणि तुमच्या स्किनसाठी एक पर्सनलाइज किट तयार करतात, जे की माझ्यासाठी हे वालं किट तयार झालंय. आणि मी लास्ट टाइम जे यूज करायचे ते 1500चं होतं, ते तर बेस्ट होतंच, पण ह्यावेळेस मी हे वालं किट परचेस केलं जे की 2100चं आहे. आणि आधी त्याच्यात 4च प्रोडक्ट रिसीव्ह व्हायचे 1500मध्ये, आता ह्याच्यात 5 प्रोडक्ट रिसीव्ह होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्लुटा ॲक्टिव्ह ब्राईट ह्या टॅबलेट पण आहेत, ज्या की आपण कन्झ्युम करू शकतो आणि खूप छान आहे. म्हणजे Face wash, sunscreen and all बाकीचे सगळ्या म्हणजे आपल्या स्किनसाठी जे रेग्युलर युजफुल आहेत त्या गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे एकदा प्रोडक्ट रिसिव्ह झालं की सगळं संपलं असं नाही आहे. तर हे कसं, कुठं, किती क्वांटिटीमध्ये यूज करायचं, डाएट प्लॅन काय असणार आहे, हे सगळं तुम्हाला ॲपमध्येच बघायला भेटतं. डॉक्टरांचं मंथली फॉलोअप सेशन होतं, ते चेक करतात तुमच्या स्किनला मंथली. तर हे सगळं होतं आणि तुम्हाला तुमची स्किन घरी बसल्या बसल्या रिपेअर होते. त्यासाठी तुम्हाला कुठे बाहेर जाऊन खूप सारे पैसे पण खर्च करायची अजिबात गरज नाही आहे. फास्ट आणि फ्री डिलिव्हरी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही माझा कुपन कोड ASHWINI100 use केला तर तुम्हाला मिळणार आहे 100 रुपयेचा स्पेशल डिस्काउंट. सो गाईज, मी आता निघते, बॅग भरायची आहे आणि ऑफकोर्स मी कुठेही जाताना माझे हे प्रोडक्ट तर घेऊन जातेच आणि कंपल्सरी सनस्क्रीन तर लावतेच लावते. सो मी आता बॅगेत ठेवते. जस्ट माझं स्किन केअर झालेलं आहे, आता फक्त मी बॅगेत ठेवते आणि आता निघतोय. चलो.
चला आवर पटकन.
एवढी बारिश चालू आहे ना, म्हणजे तुफान बारिश चालू आहे इकडं. खूप सारा पाऊस येतोय आणि आम्हाला जायचंय खाली मंदिरात गावात, पण माहित नाही आता कसं काय होतंय. आणि मी तर गाडीतच रेडी झाले, म्हटलं परत उतरल्यावरती लेट नको व्हायला. पण आता पावसामुळे I think थांबलेतच सगळे, किंवा मग जे चालत जातो दरवर्षी मग तसं गाड्यांच्यात जावं लागतंय की काय. आता आम्ही फायनली घरी पण पोहोचतोय. आता बघूयात.
पोचलो पोचलो.
शंभूला हॅपी आहे ना मोदूसाठी. तर फायनली घरी पोहोचलो. सो आता 2-3 दिवस तुम्हाला कंटिन्यू गावाकडचे ब्लॉग येणार आहेत. सो आपल्या चॅनलला असंच कनेक्ट राहावा. आणि आमच्या गावचा सप्ताह चालू आहे, तर सप्ताह तर खूप सारी धमाल येते. तर ह्या वर्षीचा सप्ताह कसा होता हे पण असंच बघा पुढे कंटिन्यू. चला बघा, आम्ही आलेलो आता खाली कासवंडला, आमच्या गावात जे मंदिर आहे तिथं. तर सप्त्याला सगळेजण चालत नाचत गात मस्तपैकी एन्जॉय करत येतात. पण आज एवढा पाऊस झालाय, खाली तुम्ही बघू शकता फुल चिखल आहे. तुम्ही आताशी आलात होय? आताशी आलाय होय?
हो, आता आलो. पाऊस कसं आणणार आहे ना?
आम्ही अय पिल्लू, हे आमचं नातू.
आवरलं मी ना.
आकी कशी आहेस?
मी बरी आहे, तुम्ही कशा आहात? हाय.
मस्त मजेत.
तुम्ही कधी आलात?
आम्ही आत्ताच आलो, असंच खाली आलो मंदिरात. हा काय का ते हे मेन गाव आहे जे कासवंड. आमचं चोरमलेवाडी अशा सगळ्या वाड्यांचं मिळून एकच गाव आहे ना.
हे मेन गाव आमचं.
अच्छा,
इकडं आमचे तात्या, तात्यांचं आवरायचं चालू आहे.
इकडे काय बांधकाम चालू आहे का?
इकडं गावचा व्ह्यू.
हो हा
घराचं काम चालू आहे तात्यांच्या, शरद तात्या.
हा भारी की.
नाही चहा नको का, परत उशीर होईल.
नाही नको, काय उशीर झाला तर. हा भारी की.
आणि स्लॅब आहे ना वर?
स्लॅबच आहे ना? हा मग काय तर टेन्शन गेलं एकदाच आहे
हां हां.
इकडे गॅलरी केली,
तिथले गेले असं तिथलं तिथं वर जायचं, ते पलीकडे नाही.
असं केले.
ते बोले ना अलीकडं.
होय. ते पलीकडचं घर राहायचं घर आहे ना?
ते तसं जाऊ ठेवायचं आपलं तारस नॉर्मल ठेवलं आपण.
होय. हा हा
ते असं वर जायचं.
हा, भारी झालं की, मस्त झालं.
आणि तिकडे ह्या वर हे आहे, थोडं ते असतं ना ते.
हा, पोच असेल ना बाल्कनी.
हां.
हा, पुढं हे मला वाटतं इथे गॅलरी टाईप ना.
हा हा,
हा, इथं पुढं.
छान झालं. इकडे जागा भरपूर आहे, त्याच्यामुळे घरं पण अशी मोठी मोठी होतात. पुण्याला एवढी एवढीशा जागेत बांधावं लागतात, ते छोटं छोटं होतं का नाही?
हो.
तुम्ही कधी येता आता पुण्याला?
येणार आहे आता.
या.
आपला मेन गाव आणि हे गावचं मंदिर इकडचं.
मंदिर, भैरवनाथाचं मंदिर.
हा.
आणि विषय असा आहे की बाकीचे गँग आमची गाडीत बसली आहे, मला शिव्या घालत असन ही अजून कशी आहे नाही, अजून कशी आहे नाही.
कुठं फिरते. आणि हे समोरचं पाचगणीचं टेबल लँड. तर असं आमच्या गावातून इथून व्ह्यू आहे, मस्त असा व्ह्यू आहे इथून.
<laughs> मी तर म्हणलं मोदक म्हणते अजून कशी आहे नाही. आय तुमची जागा गेली आता, पुढे बघा कोण बसलंय.
कोण आहे? मोद मोदके आहे का?
आता तुम्ही यायची गरजच नाही, तुम्ही चालत येऊ शकता. मोदू बसले आता तुमच्या जागेवर.
तू चालवतोस का?
हा, बाय बाय शमा, बाय कर काकाला म्हणा, तुम्ही बसा व्हिडिओ काढत इथं.
बाय बाय, जाऊ दे, चल चालवते तर चालवते त्याला.
इथंच बरं का.
तिथलं आता मी राहू दे ते का त्याच्या पायाला लाव, पायाला लावा.
हळदी कुंकू, हळदी कुंकू लावता ना. त्यांनी दिवस नाही केला.
आम्ही तिथं बघत होतो तुम्हाला.
कुठं तुमची पुढं आलं.
तर बघा हे आहेत बैल दादाचे. आणि पहिल्यांदा अशी झाली पालखी की गाडीत बसून, नाही तर दरवेळेस लय भारी असते आहे ना पालखी. पहिला वर्ष असं आहे का नाही? हो, इकडे लगेच टू. बाहेर मस्त पाऊस पडतोय म्हणून भजी खाऊशी वाटले, तर कांदा भज्यांचा आपला प्लॅन चालू आहे. कुरकुरीतवाले कांदा भजी, उभ्या कांद्याचे.
कुरकुरीत वाले कांदा.
हा काय कांदा भजी साठू दे की त्याबद्दल.
काय नाही, साठ बिटू दे, बघू दे टेस्ट कशी बघू दे.
खाऊन खाऊन हा राहतच नाही ताटात, तर काय लगेच संपतंय, लगेच संपतंय आहे ना.
तू बनवल्यात ना?
बसा.
एक नंबर
अरे तू बनवल्यात म्हणजे काय भारीच असणार.
भारीच असणार.
मला वाटलं त्यांनी म्हणून म्हणलं कसं आहे बनवलं.
हा, तर
काय माहिती.
संध्याकाळचं जेवण असतं पुढं मंदिरात, त्याच्यामुळे आता आमचा कांदा भज्यांचा प्लॅन चालू आहे. आणि मग आता स्वयंपाकाला सुट्टी आहे, मंदिरात जायचं सगळ्यांनी जेवायला. सो असंच पुढे कंटिन्यू बघा.
पाणीपुरी बी खायची
आणि पाणीपुरी पण खायची आता.
कसं म्हणतात ते पुढं गाणं कसं म्हणतात? हरिपाठ कसा चालू आहे? अजून कसं? हसू नको. कसं कसं ज्ञानदेव तुकाराम कसं म्हण की हसायचे राहू दे. ज्ञानदेव नाही नुसता कसं जायचं का? चल बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय. तिकडं होय बरं ठीक आहे, तिकडं तिकडं.
झोपतोय ना?
मोदक झोपतोय आता, मोदक झोपतोय.
झोपतोय ना?
हा बघा आता.
हा, डोळे बंद, डोळे बंद कर, डोळे बंद.
आता बघा मोदक झोपला, झोपला.
झोपलाय, झोपलाय. हा.
आता बघा. नाटक करतोय, नाटक.
नाटक कंपनी देऊ, नाटक कंपनी.
झप झप झप. गाई गाई गोट्यात दूध मोदूच्या वाटीत.
<laughs> नाटक करतोय राव हे.
लय हरामी, असं वाटतं असं मारावं, असं मारावं वाटतं.
अरे हरामी, हरामी.
झप झप झप.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. चैतन्य कचरनाथ स्वामी महाराज की जय. श्री काळ भैरवनाथ भगवान की जय. संत बाळोमांच्या नावाने.
लवकर लवकर या या, लवकर लवकर या या. आणि मडीगावच्या कानिफनाथा जागराला या या. मडीगावच्या कानिफनाथा जागराला या या. मडीगावच्या कानिफनाथा जागराला या या. या बानूच्या नादी फसला ग देव धनगर वाड्यात घुसला. या बानूच्या नादी फसला ग देव धनगर वाड्यात घुसला.